या ठिकाणी हे उभे जे रोड आहेत ते लोखंडी रोड आहेत आणि जे आडवे टाकलेले रोड आहेत ते लोखंडासारखं दिसणार पण फायबरयुक्त असं लोखंडी सळ्या नसून फायबर मटेरियलच्या सळ्या त्या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. डुप्लिकेट काम चालू आहे पण ते सुद्धा मटेरियल डुप्लिकेट वापरून डुप्लिकेट काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालले आहे. भविष्यामध्ये ह्या गटर लाईनवरून शेजारी ऊसाचं क्षेत्र आहे, त्या ठिकाणी ऊसाचे ट्रॅक्टर वाहणार आहेत, बैलगाड्या ह्याच्या गटर लाईनवरून जाणार आहेत. त्यावेळेस जर हे बांधकाम पडलं तर त्याला जबाबदार कोण राहणार आहे? मी वसंत नामदेव जगताप, राहणार सणसर, इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उपाध्यक्ष म्हणून काम करतो. त्या गावचा एक ग्रामस्थ म्हणून गेले 2 ते 3 वर्ष झालं संत तुकाराम महाराज पालखी मार्गाचं काम ह्या सणसर परिसरातून बायपासचं काम चालू झालेलं आहे. परंतु पाठीमागच्या एक वर्षापूर्वी ह्याच भागामध्ये गटर लाईनचं काम झालेलं आहे आणि त्या गटर लाईनला वापरण्यात येणारं जे काय मटेरियल आहे ते पूर्णतः त्याच्यामध्ये लोखंडी सळ्या त्या ठिकाणी वापरल्या गेलेल्या आहेत. परंतु आता जे राहिलेलं काम चालू त्यांनी केलेलं आहे, गेल्या 15 दिवसापासून ह्या भागामध्ये जे गटर लाईनचं काम चालू केलेलं आहे ते गटर लाईनच्या कामामध्ये लोखंडी सळ्याच्या ऐवजी त्यांनी बायपास करून त्या ठिकाणी फायबरच्या सळ्या लोखंडी सळ्या सदृश्य त्या टाईपच्या दिसाव्यात त्या टाईपचं फायबर मटेरियल वापरून त्या ठिकाणी कामकाज त्यांनी चालू केलेलं आहे. पाठीमागच्या 15 दिवसापूर्वी या भागातले ज्येष्ठ पत्रकार प्रभातचे पत्रकार गोकुबापू टांगसाळे यांनी ह्या कामाला जे काय डुप्लिकेट काम चाललेलं आहे त्या कामालाच उघडकीस आणलं आणि उघडकीस आणून ते पेपरमध्ये आपल्या पुढं मांडण्याचा प्रयत्न केला. त्या दिवसापासून आत्ताचं जे चालू काम आहे ते त्यांनी त्या ठिकाणी लोखंडी सळ्या निम्म्या आणि निम्म्या फायबरच्या सळ्या असं मिक्स करून ते काम आता सध्या चालू केलेलं आहे. माझा असा प्रश्न आहे ह्या कॉन्ट्रॅक्टरला की ह्याच्या पाठीमागं तुम्ही लोखंडी सळ्या वापरत होता, बातमी दिल्यानंतर लोखंडी सळ्या विथ त्याच्यामध्ये फायबरचं मटेरियल अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. मग मी म्हणतो जर फायबरचं मटेरियल चांगलं आहे तर पाठीमागच्या काळामध्ये जे काही एक वर्षापूर्वी शेजारी गटर लाईनचं काम झालेलं आहे त्यामध्ये लोखंडी सळ्या आपण का वापरल्या गेले त्या ठिकाणी? या ठिकाणी हे जनतेची त्या ठिकाणी फसवणूक कॉन्ट्रॅक्टर करत आहे, शासनाची त्या ठिकाणी फसवणूक करत आहे. निश्चित प्रकारे शासनाने त्याची दखल घेतली पाहिजे आणि जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला त्या ठिकाणी बोलावून घेऊन त्याला कडक शासन केलं पाहिजे, त्याला सांगितलं गेलं पाहिजे, बाबा रे तुझं या कोटेशनमध्ये जे काय आहे कोटेशन गटर लाईनचं त्याच्यामध्ये कुठल्या पद्धतीचं तू मटेरियल वापरण्याचं त्या ठिकाणी तू वर्क ऑर्डर घेतलेलं आहे आणि आता सध्या वर्क ऑर्डरप्रमाणे काम तू करत आहे का, हे सुद्धा शासनाने त्या ठिकाणी येऊन पाहिलं गेलं पाहिजे. आणि जर का शासनाने त्या ठिकाणी दखल नाही गेली तर ह्या परिसरातले ग्रामस्थ बरोबर घेऊन आम्ही सर्वजण या ठिकाणी हे काम इथून पुढं होऊन देणार नाही. जोपर्यंत शासन दखल घेत नाही तोपर्यंत या ठिकाणी काम बंद करावं असं ग्रामस्थांचं या ठिकाणी म्हणणं आहे.
आणि या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी हे उभे जे रोड आहेत ते लोखंडी रोड आहेत आणि जे आडवे टाकलेले रोड आहेत ते लोखंडासारखं दिसणार पण फायबरयुक्त असं लोखंडी सळ्या नसून फायबर मटेरियलच्या सळ्या त्या ठिकाणी तयार केलेल्या आहेत आणि ते वापरलं गेलेलं आहे या ठिकाणी. साधारणतः आपण रोडच्या आतील बाजूला जर गटर लाईनचं काम पाहिलं तर ह्याच्यामध्ये एक 6 त्या ठिकाणी त्यांनी स्क्वेअर तयार केलेले आहेत, 6 स्क्वेअर तयार केले, म्हणजे त्या ठिकाणी डुप्लिकेट मटेरियल आहे पण ते त्या ठिकाणी दाट त्यांनी लावलेलं आहे. आणि हेच शेताकडच्या बाजूला जर आपण पाहिलं तर ह्याच्यामध्ये त्यांनी 3 त्या ठिकाणी स्क्वेअर तयार केलेले आहे, 3च रॉड त्या ठिकाणी लावलेले आहे. डुप्लिकेट काम चालू आहे पण ते सुद्धा मटेरियल डुप्लिकेट वापरून डुप्लिकेट काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालले आहे.
ऊसाचे ट्रॅक्टर याच्यावरून शेतकऱ्यांचे जाणार आहे.
भविष्यामध्ये ह्या गटर लाईनवरून शेजारी ऊसाचं क्षेत्र आहे, त्या ठिकाणी ऊसाचे ट्रॅक्टर वाहणार आहेत, बैलगाड्या ह्याच्या गटर लाईनवरून जाणार आहेत. त्यावेळेस जर हे बांधकाम पडलं तर त्याला जबाबदार कोण राहणार आहे? आणि हे होणारं नुकसान हे त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टरचं नुकसान नसून हे इथल्या ग्रामस्थांचं नुकसान आहे, संपूर्ण जनतेचं ह्या भागातल्या नुकसान आहे, असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.